राष्ट्रीय पुणे नाशिक महामार्गावर रविवार दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान भीषण अपघात झाला. लोडने भरलेला टेम्पो यू पी चोवीस टी पंच्याऐंशी पन्नास हा एम एस सतरा ए जे सव्वीस शहाण्णव या कारवर पलटी होऊन या अपघातामध्ये चार जण ठार तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. आशा सुरेश धारणकर बेचाळीस, सुनील धारणकर वय पासष्ट, अभय सुरेश धारणकर वय पंचेचाळीस, ओजवी धारणकर वय दोन, सर्व राहणार अकोले कुंभेफळचे रहिवासी असून चारही मयत झाले आहे. तर अस्मिता अभय मिसाळ वय चाळीस किरकोळ जखमी झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच संगमनेर पोलीस स्टेशनचे D Y S P Waghchaure, राष्ट्रीय महामार्गाचे पोलीस निरीक्षक ए पी आय सचिन सूर्यवंशी आदींनी घटनास्थळी धाव घेत घटनेची चौकशी करून पंचनामा केला व वाहतूक सुरळीत केली. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी संगमनेर येथील कुटीर रुग्णालयात हलवण्यात आले आहे. तर गंभीर रुग्ण रुग्णास संगमनेर येथील हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी हलवण्यात आले आहे. पुढील तपास संगमनेर पोलीस स्टेशन करत आहे. Bureau report, Kanosa news, Sangamner.